अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. असेच मोटिवेशन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि संदेश आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जेव्हा सर्वांची माया संपते ना, तेव्हा स्वामींची मायाही सुरू असते आणि ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. स्वामी म्हणतात, तुमच्या पाठीमागे लोक काहीही बोलू द्या, समोर येऊन तुमच्या तोंडावर बोलण्याची कोणाची हिंमत होत नाही. यातच तुमचा विजय आहे आणि हाच विजय तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. स्वामींवर विश्वास ठेवा. योग्य वेळी आली की स्वामी सर्व काही देतील, की आपल्याकडे मागायला काहीच उरणार नाही. स्वामी सर्व काही आपल्याला देतात. स्वामी म्हणतात, मी कोणत्या ना कोणत्या रूपाने तुझ्यासमोर येऊन जातो, पण तू ओळखायला चुकतोस. मी तुला कधीकधी मुक्या प्राण्यांच्या, तर कधी उपाशीपोटी गरिबांच्या, तर कधी अडचणीत सापडलेल्या जीवांच्या रूपात मी तुला भेटून जातो आणि तू मला मूर्तीतच शोधत राहतोस. प्रत्येक माणूस हा त्याच्या त्याच्या जागेवर योग्यच असतो आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. आयुष्यात संकट आले की चारही बाजूने येतात, तेव्हा फक्त एकच आधार असतो, ते म्हणजे आपले स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मन आणि आपले कर्म चांगले ठेवा, मी कुठल्याही रूपात येईल आणि तुझी मदत करेल. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. तुमचा विश्वास आहे का? असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमचे सर्व दुःख स्वामी आई दूर करतील. स्वामी म्हणतात, परिस्थिती कशीही असली तरीही काय विसरायचं आणि काय लक्षात ठेवायचं याचं भान आपल्याला असायला हवं. प्रत्येकांच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे फक्त स्वामी माऊलीशिवाय कोणालाच माहीत नाही. आपल्या आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामी सेवेचा विचार करा, स्वामींची सेवा करा. आयुष्याच्या वाटेत कितीही काटे असले तरीही स्वामींच्या सेवेने काट्यांचे रूपांतर फुलात होण्यास वेळ लागणार नाही. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल त्या दिवशी त्याच्या आयुष्याचा धडा मी बदलून टाकेल. मन शुद्ध ठेवा. ज्याचं मन शुद्ध असते त्याचं नशीब नेहमी चांगलंच असते. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखीच झाली असती तर आनंद नावाच्या शब्दाला किंमतच राहिली नसती. रडायला तर खूप येतं, पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातलं जाणून घेणारे फक्त आपले सद्गुरूच असतात. स्वामी भक्तीवर कधीही संकटांमुळे अविश्वास करू नका, कारण जर सजा मिळते आहे तर याचा अर्थ काहीतरी अपराध किंवा चूक आपल्या हातून नक्कीच झाली असेल.
जिद्द आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्या पाहिजे. स्वामी भक्तांनो, संदेश आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.